फॉर्च्यून एंटरटेनमेंट निर्मित सहज सुचलं तेव्हा. कवयित्री आणि सादरकर्ती Shreyasee Vaze Mantrawadi.
नमस्कार, मी Shreyasee Vaze Mantrawadi. जेव्हा आपण एखादं काव्य लिहितो तेव्हा त्या काव्याच्या मागे अनेकदा एक गोष्ट लपलेली असते. कधी आपल्याला स्वतःला काहीतरी स्फुरतं तर कधी कोणाकडनं तरी आपल्यावर एखादी जबाबदारी दिली जाते. तसंच काहीसं या गाण्याच्या बाबतीत, या काव्याच्या बाबतीत झालं. आमच्याकडे आषाढीच्या निमित्ताने भजन असतं खूप मोठ्या प्रमाणावर. अनेक जण आम्ही एकत्र येतो आणि रात्रभर तो भजन रंग आम्ही अनुभवत असतो. तर त्या भजनामध्ये काय वेगळं सादर करता येईल अशी एक कल्पक चढाओढ अनेकदा लागलेली असते. आणि त्यातच माझा एक चुलत मामा तो अत्यंत कल्पकतेने दरवर्षी काहीतरी नवीन सादर करण्याचा प्रयत्न करतो. तसंच त्या विशिष्ट वर्षी कभी अलविदा ना कहना हा चित्रपट प्रकाशित झाला होता आणि त्यातलं मितवा हे गाणं प्रचंड गाजत होतं. तर सकाळ झाल्यावर मला त्या मितवाच्या जागी आधी मितवा मितवा आणि त्यानंतर त्याच चालीवर विठ्ठला विठ्ठला असे शब्द ऐकायला आले आणि तेव्हाच मला कळलं की आता काहीतरी माझ्यापर्यंत ह्यातलं येणार आहे, एक जबाबदारी येऊन पडणार आहे. त्याचप्रमाणे त्याचा फोन आला की रात्री भजन आहे श्रेयसी, तुला माहितीच आहे, आणि मितवाच्या चालीवर विठ्ठल आहे, अगदी बरोबर बसतंय, एवढं मला सुचलंय, आता पुढचं लिहून दे. तर हरे विठ्ठला असंच माझ्या मनात आलं की एक आता मी चालले होते ऑफिसला आणि त्यात हे मितवा गाणं इतकं डोक्यात असताना त्याच्यावर एक भक्तिगीत लिहून द्यायचं म्हणजे मला फारच मोठं आव्हान वाटलं. पण त्या विठुरायानेच ते माझ्याकडनं लिहून घेतलं, वेळेत त्याला ते सुपूर्त केलं, त्यांनी त्याची उत्तम तालीम केली आणि रात्री आम्ही भजनात जेव्हा हे गाणं सादर केलं तेव्हा एवढी मजा आली सगळ्यांना, सगळेजण एवढे तल्लीन झाले की नंतर आम्ही कधी एकत्र बसलो तर मितवा हे गाणं कोणी म्हणत नाही, पण विठ्ठला हे गाणं मात्र आम्ही अगदी नेहमी म्हणतो. आणि तेच गाणं त्या मितवाच्याच चालीवर तुम्हाला ऐकवण्याचा प्रयत्न करते, तो तुम्ही गोड मानून घ्या. विठुराया तुझे नाम आम्हा भक्तांचे निजधाम, वारी पंढरपुरा येता येई भक्तीला उधाण, तुझे नाम रे तुझे रूप रे हृदयात राहो सदा. विठ्ठला भजनी तुझ्या रंगुया, भजनी रंग कीर्तनी दंग, लाभो तुझा संग भक्तजनांना. हातामध्ये टाळ गळा तुळशी हार, ओढ तुझी राहो दोन नयनांना. जीवनात मुजा सुखाची ही ठेवा, जीवनात मुच्या सुखाची ही ठेव. गोविंदा रे गोपाळा रे पांडुरंगा रे, तुझे नाम रे तुझे रूप रे, हृदयात राहो सदा. विठ्ठला भजनी तुझ्या रंगुया. संत सज्जनांची शिकवण खास, मनी तुझी आस विठुराया रे. ज्ञानदेव चोखा तुका नामदेव, भेटीचा हा ध्यास लागलिया रे. विटेवरी शोभा समचरणांची, विटेवरी शोभा समचरणांची, रूप तुझे वेड लावी पांडुरंगा रे, तुझे नाम रे तुझे रूप रे, हृदयात राहो सदा. विठ्ठला भजनी तुझ्या रंगुया. आता या मितवाच्या चालीनंतर हेच गाणं आपण एका भक्तिगीताच्या चालीत ऐकूया, ज्याचं संगीत संगीतकार मंदार आपटे यांचं आहे आणि स्वर आहे श्रीरंग भावे यांचा.
विठुराया तुझे नाम, विठुराया तुझे नाम, आम्हा भक्तांचे निजधाम. विठुराया तुझे नाम, आम्हा भक्तांचे निजधाम. वारी येता पंढरपुरी येई भक्तीला उधाण, तुझे नाम रे रूप रे हृदय राहो सदा. विठुराया तुझे नाम, आम्हा भक्तांचे निजधाम. विठुराया तुझे नाम. भजनी रंग कीर्तनी दंग, लाभो तुझा संग भक्त जनाना. भजनी रंग कीर्तनी दंग, लाभो तुझा संग भक्त जनाना. हाती टाळ गळा तुळशी हार, ओढ तुझी राहो दो नयनाना. जीवनी अमुच्या सुखाची ही ठेव, जीवनी अमुच्या आ आ आ आ जीवनी अमुच्या सुखाची ही ठेव, जीवनी अमुच्या सुखाची ही ठेव. गोविंदा रे गोपाळा रे पांडुरंगा, विठुराया तुझे नाम, आम्हा भक्तांचे निजधाम. विठुराया तुझे नाम. संत सज्जनांची शिकवण खास, संत सज्जनांची शिकवण खास, मनी तुझी आस. विठुराया ज्ञानदेव चोखा, तुका नामदेव ज्ञानदेव चोखा, तुका नामदेव भेटीचा हा ध्यास लागलिया. विटेवरी शोभा समचरणांची, विटेवरी शोभा आ आ आ विटेवरी शोभा समचरणाची, विटेवरी शोभा समचरणाची, रूप तुझे वेड लावी रे पांडुरंगा. विठुराया तुझे नाम, विठुराया तुझे नाम, आम्हा भक्तांचे निजधाम.
वारी येता पंढरपुरी ये भक्तीला उधाण. तुझे नाम रे रूप रे हृदय राहो सदा. विठुराया तुझे नाम आम्हा भक्तांचे निजधाम. विठुराया तुझे नाम, विठुराया तुझे नाम, विठुराया तुझे नाम.